तर आता रक्षाबंधन येणार आहे, तर भावाला तिलक करताना कसा करायचा? अंगठ्याने तिलक कधी करायचा नाही. या पद्धतीने असा तिलक कधी भावाला करायचा नाही. तर काय करायचं, हे बोट देवाचं बोट सोडून त्याच्या जवळचं बोट, या बोटाने प्रथम असा टीका लावायचा आणि आपल्या अंगठ्याने त्याला असं वर करायचं आणि नंतर त्यावर ह्या बोटाने, पित्राच्या बोटाने नाही, या तीन बोटाने अक्षदा लावायच्या. तर हे आहे योग्य पद्धतीचं तिलक करणे. जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने आपल्या भावाला तिलक करत असाल तर जर अंगठ्याने आपण कुंकू लावलं, असं असं घेतलं आणि असं जर अंगठ्याने आपण कुंकू लावलं तर आपल्या भावाचा डोकं गरम व्हायला सुरुवात होते आणि राग वाढतो. युद्धाच्या टाईमला तेव्हा असं तिलक करत होते. श्री स्वामी समर्थ.